बॉलिवूडमधील दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर disha salian मृत्यू प्रकरण आता पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणी तपासालाही वेग येण्याची चिन्ह आहेत. भाजप आमदार nitesh rane यांना थेट मुंबई पोलिसांकडून चौकशीबाबत नोटीस जारी करण्यात आली आहे. मात्र यामुळे आदित्य ठाकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड, आपण पाहताय bakharlive. मुंबईतील टॅलेंट मॅनेजर दिशा सालियनचा मृत्यू आठ जून दोन हजार वीस रोजी झाला होता. या घटनेच्या दोन दिवसांनी म्हणजेच अकरा जून रोजी दिशाच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं. शवविच्छेदन करण्यास दोन दिवसांचा विलंब का झाला असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. दिशाच्या आत्महत्येच्या काही दिवसांनी बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूतनं देखील आत्महत्या केली होती. या दोन्ही आत्महत्या संशयास्पद असल्याचं सांगत तत्कालीन विरोधी पक्ष असलेल्या भाजपनं ठाकरे सरकारवर अनेक गंभीर आरोप केले होते. विशेष म्हणजे भाजप नेते narayan rane यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये दिशा सालियनबाबत वक्तव्य केल्यानंतर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी या प्रकरणी आक्षेप घेत दिशाची बदनामी होत असल्याचं म्हटलं होतं. त्यांनी राज्य महिला आयोगाकडे याबाबत तक्रार दाखल केली होती. यामध्ये राणे पिता पुत्रांच्या नावाचा समावेश होता. त्यामुळे narayan rane आणि nitesh rane यांच्यावर अटकेचीही टांगती तलवार होती. खरं तर भाजप नेते nitesh rane यांनी नागपूर अधिवेशनातच या प्रकरणी एसआयटी चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यानुसारच आता या प्रकरणाची एसआयटी चौकशी सुरू आहे. या हत्येप्रकरणी आपल्याकडे पुरावे असल्याचा मोठा दावा नितेश राणेंनी केलाय. त्यामुळेच मुंबई पोलिसांकडून आता त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस पाठवण्यात आली आहे. ही नोटीस मिळाल्यानंतर nitesh rane यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणाले की मुंबई पोलिसांना आवश्यक असलेले पुरावे मी सादर करण्यासाठी तयार आहे. तसंच आदित्य ठाकरे यांच्या संदर्भातही काही पुरावे मुंबई पोलिसांना मिळाले आहेत असा दावाही त्यांनी यावेळी केलाय.
अभी सरकार बदल गई है, महायुति की सरकार है, केंद्र में भी हमारी सरकार है. अभी एसआईटी के सामने मेरे पास जो प्रूफ है, जो इंफॉर्मेशन है, जो कुछ भी आठ जून और तेरह जून को हुआ, जो मुझे मालूमात है, जो अभी तक मैं बताया बता रहा हूं बार बार कि disha salian और सुशांत सिंह का मर्डर हुआ है, आदित्य ठाकरे वहां थे, उनका भी उसके अंदर हाथ हो सकता है. तो ये सब चीज का इन्वेस्टिगेशन पुलिस करे. मेरे पास जितनी इंफॉर्मेशन है जिसके वजह से ये इन्वेस्टिगेशन को मदद होगी, मैं सारी इन्वेस्टिगेशन सारा इंफॉर्मेशन पुलिस को देने वाला हूं, सब नाम देने वाला हूं. मैं ऐसा इच्छा रखता हूं कि police mobile tower location check करे. आठ जून को आदित्य ठाकरे का मोबाइल टावर लोकेशन क्या था, तेरह जून को रात को आदित्य ठाकरे का मोबाइल लोकेशन क्या, टावर लोकेशन क्या था, उसका जो जो मैंने अभी तक एलिगेशन किया है वो सबका इन्वेस्टिगेशन पुलिस करे.
तसंच.
आदित्य ठाकरे हे आठ जून रोजी कुठं होते? त्यावेळी त्यांचे वडील मुख्यमंत्री होते म्हणून त्यांना सर्व गोष्टी लपवता आल्या. मात्र आता महायुतीचं सरकार आहे. आम्ही अग्रवालला सोडलं नाही, मिहीर शहाला सोडलं नाही, तर आदित्य ठाकरेंनाही सोडणार नाही, असंही म्हणत nitesh rane यांनी रोखठोक इशारा दिलाय.
मिहीर शहाच्या केसमध्ये जेवढी तत्परतेने आमच्या सरकारने कारवाई केली तेवढीच तत्परता तुझ्या महाविकास आघाडीच्या सरकारने कधीच दाखवली नसती. अगर तेवढीच प्रामाणिकतेने दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचे केसाची कारवाई झाली असती तर आज आदित्य ठाकरे जेलमध्ये असता. मिहीर शहाचं दुसरं रूप हे आदित्य ठाकरे आहे, तीच प्रवृत्ती आहे. त्यावेळी पण हे दोन्ही खून, दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचे खून हे लोकांनी लपवले आणि म्हणून हा पेंग्विन बाहेर वळवळ करतोय. मोठ्या वरळीमध्ये जाऊन खुनाचा गुन्हा दाखल करा अशी बोलण्याची हिंमत करतोय आणि स्वतःचे हात दिशा सालियन आणि <clears throat> Sushant सिंगच्या खुनात बरबटलेले आहेत ते ह्याला दिसत नाही. तेव्हा सगळे विटनेस गायब केले, सीसीटीव्ही फुटेज डिलीट केला, केस पूर्ण पद्धतीने दाबली, कमिशनरवर दबाव टाकला वडील मुख्यमंत्री होते म्हणून. आणि आता मिहीर शाह ला अटक तीनशे दोन दाखल करा. या अगोदर मिहीर शाहचा बाप कोण असली असेल तर हा आदित्य ठाकरे आहे, त्याचाच डुप्लिकेट हा आदित्य ठाकरे आहे. म्हणून जो जो नियम मिहीर शाहला लागतो तोच नियम या आदित्य ठाकरेला पण लागतो, एवढं मी ह्या निमित्ताने म्हणेन. जिस तरीके से सुशांत सिंह राजपूत और disha salian case में इन्होंने केस को दबाया, विटनेस को गायब किया, सीसीटीवी डिलीट किया, वो सारी चीजें हमारे महायुति के सरकार में हो नहीं रही है. मिहिर शाह को कड़क से कड़क कार्रवाई होने वाली है, उसके ऊपर सजा लगाई गई है. हमारी वो जो बहन वो एक्सीडेंट में गुजर गई उसको न्याय देने का काम हमारी महायुति के सरकार ने किया, मगर वही न्याय दिशा सालियान को ये महाविकास आघाड़ी के वक्त क्यों नहीं मिला, ये सवाल मुझे आदित्य ठाकरे को ये निमित्त पूछना है.
मुंबई पोलिसांना माझ्याकडे असलेले सर्व पुरावे मी देण्यासाठी तयार आहे, असं यावेळी nitesh rane यांनी ठणकावून सांगितलं आहे. त्यामुळं शांत झालेलं हे प्रकरण आता अनेक दिवसांनंतर पुन्हा एकदा तापण्याची चिन्ह दिसत आहेत. nitesh rane हे पोलिसांपुढे नेमके काय पुरावे सादर करणार हे येणारा काळच स्पष्ट करेल. मात्र यामुळे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या अडचणी मात्र वाढणार आहेत हे निश्चित.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.